नमस्कार, आपण पाहत आहात power Marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
तोंडोलीत वाल्मीक ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे उत्साहात स्वागत. वारकऱ्यांचा जय जयकार, गावभर दिंडीचे स्वागत गीतांनी गुंजले वातावरण. तोंडोली, तालुका कडेगाव येथे भक्ती, श्रद्धा आणि परंपरेचा संगम असलेल्या वाल्मिक ते पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचं तोंडोली येथे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. वारकऱ्यांच्या जय जय राम कृष्ण हरी या गजराने संपूर्ण गाव भक्तिमय झालं होतं. या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थांनी आणि ग्रामविकास मंडळाने दिंडीचे फुलांनी, पताकांनी आणि जयघोषांनी स्वागत केले. अन्नदाते बालाजी मोहिते आणि जनार्दन मोहिते यांच्यासह ग्रामस्थांकडून अन्नदान आणि फराळाचं आयोजनही करण्यात आले. वारकऱ्यांच्या टाळ चिपळ्यांच्या नादात आणि अभंगाच्या सुरेल गजरात तोंडोली गाव भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले. सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली कार्तिकी वारीला मालदन येथील लोटांगणे महाराज यांनी कोकण कड्यावरील पाटण तालुक्यातील तीर्थक्षेत्र वाल्मिकेतून पंढरपूरकडे लोटांगण घेत वारी पूर्ण केली. त्या घटनेपासून सुरू झालेली ही वारी अखंड सत्तेचाळीस वर्षांपासून परंपरेने सुरू आहे. या प्रदीर्घ कालावधीत वारकऱ्यांना अनेक अनुभव आले असून त्यांच्या या वारीत विविध दाते अन्नदान, वाहन व्यवस्था आणि इतर सेवाकार्याच्या माध्यमातून योगदान देत असतात. वारकऱ्यांच्या या सेवाभावाला आणि भक्तीला स्थानिक ग्रामस्थांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. यावर्षीची दिंडी तेवीस ऑक्टोबर रोजी तीर्थक्षेत्र वाल्मिक येथून निघाली असून तिचा प्रवास मालदन, चचेगाव, बाबरमाची, खंबाळे फाटा, सोहोली, तोंडोली, खेराडेवांगी, मायणी, म्हसवड, तांदळगाव मार्गे पंढरपूरकडे होत आहे. दिंडी कार्तिक एकादशीच्या दोन दिवस आधी पंढरपूर येथे पोहोचते आणि वारकऱ्यांना श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शन घेण्याचं भाग्य लाभतं. एकादशीच्या दर्शनानंतर ही दिंडी परतीच्या प्रवासाला निघते आणि मजल दरमजल करत आपल्या मूळ ठिकाणी पोहोचते, तेव्हा या वारीची सांगता होते. ही वारी केवळ धार्मिक परंपरा नसून भक्ती, समाज संवाद आणि मानवतेचा संदेश देणारी अशीच अखंड पंढरपूर वारी आहे. Special report, power Marathi news. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.